हे बाया, याला एवढा पगार आणि हा इड खुशाल झोपलाय. शिरपतराव आय
गप ठीक गप.
टक्की नाही इड गजराबाई आलीये. मी काय म्हणते, हा तुला झोपायचा पगार नाही भाऊ? अय झोपायचा पगार नाही झोपायचा.
काय कटकटे होत कोण तू आली
हा झोपायचा पगार नाही झोपायचा. खाऊन पिऊन बारा हजार रुपये पगार घेतो खुशाल झोपलाय. हा काम झालं का आवरून?
बहीण बुवा काम रोज
हा
काम रोजचं नाही, जीव रोजचा नाव आहे का माणसाचा?
आणि मग पगाराच्या टायमाला तर दो, दोन दिवस सुद्धा खाडं नाही करत तू. आबीच्या आबीच तुला पगार लागतो.
एवढं तमक मला देते
तू मा का कामाला आहे का मला कामाला ठुले तर कमा नवरा हो राहिला.
मीच काम नाही नवरा आहे तुला नवऱ्यावर नवरा आहे का?
मग मग
बोल काय म्हणते बोल.
कामाचं काय कामाचं?
माही ना डोळे दाखवायचं काय बोलायचं बोल, मला लावून होतो परत.
बर येऊ दे महिनाभर तो तो आज शेवटचा दिवस मग मा का कामाला. हे बाया खाऊन पिऊन हा मटण म्हणू नको का मासे म्हणू नको का भजी म्हणू नको. हा
सकाळी ना तो नाश्ता बरोबर ते दिला ना रात उरे मटण लई रपकावलं म्हणलं आता दुपार त्याला काय अंडे पिंडे करून आणते काय म्हणलं.
हं हा तू का काय खासाठी काय आमच्या कसं आला ना?
आणि तेच म्हणलं थोडं म्हणलं जाऊ जिरण ना शिरला तर जाऊ खाते.
हा आणि काम काय केलं सकाळपासून?
काय आलं ना जसं बसलो जसं झोपलो एक तास एकदा तांबो खाली एकदा ती कोरड पडली ना मग आलो पाणी पिऊन परत झोपलो.
हम्म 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 हा ना, म्हणजे वावरातलं काम काही करायचंच नाही बा.
नाही
मग पगार काचा द्यायचा? पगार मग
पगार काय तुझ्या नवऱ्यानं काय सांगितलं तुझ्या ध्यानात आहे ना?
काय?
हा आम्ही सांगणार तो बघ ते ऐकायची, मी ऐकतो काम
हम्म काय आता मी म्हणून राहिले फक्त ऐकायचं काम चाललं. मग झोपायचं काम सांगितलं का मानावर आहे ना?
नाही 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 तुझ्या नवरा काय म्हणे बाय शिरपतराव आम्ही सांगायचं तो काम ऐकायचं, जे म्हणलं ते तुला काम ऐकायला लागलं मग ऐकतो ना.
हा हा
मग
मग आता साऱ्या सकाळचं मी सांगितलं ते वाटाणा आखा गोळा करून ठेव भाऊ, उपटून ठेव. हा मग तो खुशाल झोपून घेतलं.
ऐकलं ना मी. मी काय म्हणतो महिन्यात तब्येत तशी नरम झाली, रात्री झोप नाही सुची आली, रात्री
हा पण तो मटण तर चांगलं एक किलो खाल्लं.
ते नाईटचं नादात खाल्लं त्यामुळे ना ते ना मला ते पचनच केलं आहे ना लयच कंटाळा सुटला गाजराबाई.
हा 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 हा
I I I I I झोपच आवडत नाही, काय झालं काय का मला कोणी काही केले काय
हं? हा तुला कोण काय करायचंय?
नाही जागा ना बघता का तरी घेऊन
करडाईला किडा नाही, वाकट्याला पिडा नाही, तुला कोण करायचंय काय बाहेरच? हा आमच्या सारख्याला म्हणलं तर हाय बाय, तो सारख्याला कोण करणार बाबा बाहेरच? हे पोरा बाय बाय, आता हा माणूस शिरपतराव, अय शिरपतराव नाही बाय, आता याच ना यांना सांगते आणि याला कामावरून काढून टाकायला लावते. नको बाय, काय उपयोगाचं नाही बाय. हा रोजाचे माणसं काम करीना म्हणून गडी ठुला, आणि गडी ते झोपलाय बाई, मला उशाल उशाला पायथ्याला बसून ठुले. हा पण आल्या सरशी त्यांना काम गंज केलं बाई, जेवण आल्यावर मग गंज गुंज सारं उचलून ठुले, त्याचे बी काम बोलत बाय. बाई काय करावा ग? हम्म याला बाय माणसं कळणार कोणचं कळणार, काय खरखरा खाज येतो बाय, त्याचं काही गणित कळाना बाय. हे बाय हा काय तमाशा ग? हा तमाशा कळाना बाई.
मालकीन बाई पाणी बिणी तरी आण गुळणा करायला.
हम्म मी रिकामी नाही आणायला रे बाबा, माझ घरी एक पट नवऱ्याचा तरास आणि मी दुप्पट तोवाला करून गेला, रिकामी नाही खंडू खूपशा.
मग दुपारची काय सोय केली?
दुपारची सोय काहीच नाही, मी हेच पाहायला आले नेमकी भानगड काय बुवा, एवढं काम मी सांगितलं होतं, मग केलं का नाही केलं? तर मला सांगितलं नाही काही नाही, आणि तो कुशाल झोपून घेतलं परत. तुला चांगलं पटत का हे?
बरं अगं वावर
अरे तुला माझ्यासारखी बाई नाही भेटणार कुठं.
तुला माझ्यासारखं गडी भेटणार नाही.
नाही असं काही नाही, तुझ्यासारखी मला छप्पन भेटतील.
ए बाय वावराक उपटून गेले का नाही?
नाही करेल ना, करेल
हा मग माझं काम केलं, मला आराम करायला काय चिंता आहे का?
सगळं बरोबर आहे, पण मग मी काय म्हणत होते, मी विचारलं तर मला सांगितलं नाही काही नाही, तर कुशाल झोपून घेतलं.
महिना डोळे उघडा ना खरा.
हम्म नाही आज आहे ना ये पित्तर पाट्याचं खाऊ नाही बी तुला सांगते होतं असं, पण तुला मी पित्तर पाट्याचं बोलावलं नाही, तुला पाठवलं नाही कोणाक जेवायला का नाही काही. हं रात्रीचं मटण दिलं चांगलं खायला. हम्म
पण मी काय म्हणतो बहिणी, आपला पेमेंटचा थोडा विचार करा ना.
हम्म काय विचार करायचा?
पेमेंट जरा दोन चार दिवस लेट झालं.
मग दोन चार दिवस लेट झाला तर अजून त्यांचा पगार होईल नाही, थांब.
मी थांबत पण ते बाकीच नाही थांबत.
आता कांद्याचे पैसे अजून येईल नाही, नुसत्याच पावत्या आणले.
नाही नाही तो मला थांब म्हणती, मी थांबाय तयार आहे, पण ते नाही थांबत त्याच्याशिवाय.
हम्म म्हणजे
घरचं पोट पाणी.
मग आता घरचं पोट पाणी सगळं बरोबर आहे, पण आता नसल्यावर काय करा, नसल्यावर काय करायचं?
बरं मी काय जाऊ दे, उद्या काय करायचं?
हम्म हम्म.
उद्याचं नियोजन सांग मला आता.
उद्याचं नियोजन काहीच नाही. आता आहे ना जनावरांना, आता तू उठ, तो गंज आराम झाला. जनावर जनावरांना ते गिन्नी गावात हा आणि साठीभर ऊस आणून दे, आणि तेवढा लगेच आहे ना कुट्टी करून आणि घालून दे.
एखादा ढोकला घेतला असता, ढोकला घेतला असता ना.
हम्म आता कवर डुकले घेतो, बाद झालं ना. डुकले बिकले नको घेऊ भाऊ, आता काम कर काम.
जांभळे सुटलं.
हम्म चांगलाच वागडार काळ्या फोडितो बाया.
हं? ते काय होतं माहिती का, रात्री मी झोपलो घरी आणि ते तुमचं पाहून पाहून मला झोपच नाही आली.
हा हा म्हणजे आमचं काय पाहून
मग रातभर जागा ते झोपेलच नाही.
का बरं?
हा सारखं पाहतो ते झोपच कुठं आली.
हं हं
त्याचा आवाज लय मोठा आहे, आता मला झोपच आहे ना.
काचा आवाज?
टी व्हीचा ते तुम्ही सारखे ते चालूच तुमचं ते, मला झोपच कुठं येते.
हा हं तो काल एवढं बारकाय ना पावा, झोपून घ्यावा.
हा नेव्हा काय काढल्यासारखा आवाज येतो त्याच्यामध्ये.
हा
म्हणलं काय झालं काय झालं काय झालं, उठू उठू पाहत होतो, मला काय दि- दि- दिसत नसं.
हा
मग अं, घेतलं झोपून, मग काय पण ते झोप नाही आली.
आणि जाऊ दे, काय नाही, बरं झालं बरं झालं.
हा
आता काय इडून पुढं घरी झोपत नको जाऊ तू.
हा.
गोठ्यामध्ये तुला आहे ना खाट टाकून दिली, गोठ्यात झोपत जाय.
बरं लावून टाकू दरच.
हा लवंड बाबा, आता काय तू बी हातात सापडा ना, पण जनावरांचा चारा
आजच्या दिवस त्यांना उपाय धरा ना.
कोणला चार बाजूच तर घेऊन ये. दूधवाला येतोय साडेपाच वाजता, बरोबर दूध काढून झालं पाहिजे.
त्यांना म्हणा आजच्या दिवस उपास पितर पाठवते बाबा बाबा बाबा.
हा जमणार नाही, ऐकत जाय जरासा. चालले मग मी बर का. पसरला बाय हात, काय करू ग बाय. बाई हे काय बाई, लाज नाही लज्जाला आणि तेल नाही बाज्याला. हा आय उठे बाबा, हा उठ ना बाय. हा काय तमाशा झाला बाई. हा रिकामा नाही भीतीला तुंबड्याला, याला काम नाही धंदा नाही नारी काम नाही धंदा नारी हरी गोविंदा कुशल उताना घालितोय.
झोपू दे झोपू दे झोप माल मालकी बाई झोपू दे झोपू दे झोपू दे
हा त्याला कोण चाललंय थापटायला तिकडं? उठ, कोणला टाइम आहे त्याला थापटीत बसायला?
झोपू दे झोपू
मा घरचंच थापटू थापटू पार माझ्या हाताला गट्टे पडले आणि तुला मी देते थापटून.
ए ना रात्री झोप नाही आली ना, झोप झोपू दे झोप.
हा हा का तुला झोप नाही आली का? अरे काय वागा त्या काय चावळा त्या तुम्ही. हम्म बारीक चिमुक चावत आहे काहीतरी, याला कसं काय इडं बसवत आहे काय नु बाई. हा ना कवर पसरतो जनावरावाने आडवा तिडवा. हा तुला काय काम उमजत का नाही? तुला कवाची सांगते, तू झाला बाबा मालक. हम्म तू झाला मालक आणि मी झाले तो वाली नोकर. तुला सांगितलं गिन्नी गावात काप, हं साठीभर गिन्नी गावात आणि साठीभर ऊस तोडून आण घरी.
येऊ का वहिनी? येऊ येऊ का वहिनी?
काय मच्छर चाव राहिले बाई.
येऊ का म्हणून?
हा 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 जाय लवकर वय, काप वय,
येऊ. पाणी आणला तो गोळा करायला.
जाय तिकडे बाहेर वय, मोटर चालू करेल होती घरी. अरे वा अरे वा, काय बाय हा यांना ते म्हणते ना काय गोरख्यानी गाय सोडल्या म्हणून घरधान्याला काय सोडता येतील का? हम्म मलाच कापावा लागल. बरा हा तुला बाय कामाला याला चव आली चौकून. हा बाय.